करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
dhananjaymahadik यांनी काँग्रेसची एकही जागा जी आहे ती महाराष्ट्रात निवडून येणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे.
एकही खासदार निवडून अशी टीका
असं बघतो.
मला माहीत नाही ते बाकीत कधी बसणं सांगायला लागले किंवा भविष्य कधी बसणं सांगायला त्यांनी चालू केलं, मला माहीत नाही. मला वाटते मग माझी कुंडली पत्रिका घेऊन त्यांच्याकडे जावं लागेल विचारायला की भाकीत कधी बसणं भविष्यवाणी सांगायला लागला. आणि जर येत नाही मग 5 टप्प्यात कशासाठी या निवडणुका महाराष्ट्राच्या लावल्या? मग नेते मंडळी फोडायचं काम का चालू आहे? उसेंडींचा प्रवेश का केला? अशोक चव्हाणांना का घेतलं? मिलिंद देवरांना का घेतलं? असे अनेक प्रश्न आहेत. आणि भाजप हा अवसान आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करते, काही तथ्य त्यामध्ये नाही आहे. हे होणार नाही हे सगळं लोकांना माहिती आहे. लोक वाट बघत होते भाजपच्या उलटं मतदान करायला आणि ती संधी आम्हाला जनतेला आता.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.